नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मित्रांनो, मी आता मार्केटमध्ये जातोय. गायत्री बोलली की ते किराणा संपलेला आहे, तर किराणा घेऊन या थोडाफार. आज रविवार पण आहे. ठीक आहे म्हटलं, तुझी तब्येत बरी नाही तर तू घरी थांब म्हटलं, मी जाऊन येतो म्हटलं मार्केटला. आता मार्केटमधनं आपलं ते काय गहू, तांदूळ, साखर ते घेऊन येतो, जातो. चला आता किराणा दुकानामध्ये जाऊया आपण. हे बघा, इथं किराणा दुकानमध्ये आलो आहे. ते आपले चणे, जे काय काजू, बदाम आणि ते खजूर घेतलं आहे. सकाळी सकाळी कसं मला जाताना खायला लागतं ते. मी काहीतरी खाऊन घेतो सकाळी सकाळी. थंडीच्या दिवसात हे खाल्लेलं चांगलं असतं कधी पण. ते आपलं ते गहू, तांदूळ, ते बघा तेल, बाजरी, मस्त त्या सगळ्या गोष्टी घेतल्यात. आता आता बघू मार्केटला जातो ते त्रिशूला पण काय ते एखादी खेळणी घेऊन जातो. दुसऱ्या मुलांकडे कुठे बघितलं ना ते खेळणी, तिला पण ते खेळायला पाहिजेच, ते घेऊया आपण. हे बघा, आमचं हे मड मार्केट आहे. मड मार्केटच्या समोर मस्त हे फ्रूटचे दुकानं वगैरे लागलेले असतात इथं. चला, हे किराणा दुकानामध्ये पण गर्दी वगैरे झाली. असं करतो मी, हे सामान वगैरे इथं ठेवतो आणि काय ते त्रिशूला खेळणी घेऊन येतोय. आता जा त्रिशूला म्हणजे 50-100चे खेळणी काय असतात ते घेऊन देतो तिला प्लॅस्टिकचं. चला, तिला खेळणी पण घेऊन आलो. आता इथं पाणीपुरी घ्यायला आलो आहे. म्हणजे जास्त काय 50-100ची काय आणि 200ची पाणीपुरी नाही घेत मी. आपला गरबागरीब 20 रुपयाची, 30 रुपयाची घेऊन घेतो पार्सल. त्याच्यानंतर ते गायत्रीने पण फोन करून सांगितलं, येताना ते भाजीपाला वगैरे घेऊन या. म्हटलं ठीक आहे, ते पण घेऊन येतो म्हटलं. आता काय काय घेऊन, त्याच्यामध्येच गायत्री फोन करते, लवकर या घरी, लवकर या. आता काय करेल एकटा माणूस, एवढ्या पिशव्या पण धरेल का ते गायत्रीचा पण फोन उचलेल. ठीक आहे, जाऊ द्या. चला मित्रांनो, जातो आता घरी, भेटूया आपण गायत्री काय बनवते काय नाही. चला मित्रांनो, आता आलो घरी. ते सामान वगैरे ठेवलं तिथं. काय आलं त्रिशू, तुझ्यासाठी काय आणलं मी? हां, ये तिकडे बघ, तिथं काय त्या पिशवीमध्ये बघ काय आहे. बघ तिकडे पिशवीमध्ये काय आणलंय तुझ्यासाठी. तेव्हा गायत्री काय बनवते? गायत्री भाकर आणि काय खुडा बनवते मिरचीचा. बापरे. मित्रांनो, याच्यामध्ये काय चिकन वगैरे आणले नाही हा तुम्ही, नाही तर परत वेगळा विचार करणार लागलेच. एक एक पिशव्या तुम्हाला दाखवतो मी. हा, ते बघ, ते आपले गहू आणले आहेत, आपले बाजरी. एवढाच मित्रांनो, बरोबर मला 1100 रुपयाला सगळा किराणा पडला आहे. परत त्याच्यामध्ये ते त्रिशूला काय ते पाणीपुरी, काय ते एक खेळणी घेतलं आहे, ते आणलं आहे. <coughs> त्यात पाणीपुरी आहे का त्रिशू? हे बघ, पाणीपुरी आहे त्याच्यामध्ये बघ, पाणीपुरी आहे. ते हो, ते ते ग्रीन कलरची पिशवी घे. हा घे, त्याच्यामध्ये काय आहे बघ. हे इकडे गायत्री मस्त भाकरी बनवते. आज रविवार होता गायत्री. नाही खायचं ना चिकन मटन? हा ठीक आहे, नको खाऊया. चल, तू म्हणतेस तर नको खाऊया. आणि आपले सबस्क्रायबर म्हणतायत तर नको खाऊया. आण त्रिशू, इकडे आण. ओ बापरे, त्रिशूसाठी <laughs> तेव्हा गायत्री, गायत्री.
ओ वा.
बंदूक.
मस्त बंदूक आणली पप्पा.
तू सांगत होती ना मला बंदूक घेऊन या पप्पा म्हणी. हा, काय?
ते बॉल आहेत.
ते बॉल आहेत ना ग त्रिशू.
बंदूक, गोळ्या आहेत त्या.
ते बघ, ते बॉल, <laughs> ते बॉल आणि बंदूक.
हे काय?
आणि इकडे आणि इकडे आणि त्या गादीवरती जा, तिथं ठेव आणि ओपन करते. गायत्री, एवढी तिथं गर्दी आणि तू परत तिथं फोन करते मला आणि त्या पिशव्याला हातांमध्ये.
प्लास्टिकची काय जाळी आणली का? हा, मग मला घरी लवकर पाहिजे असतात. तुम्ही गेलेत ना तिकडचे होऊन जातात मार्केटमध्ये, असं आहे तुमचं.
आता मी ओपन करून देतो, ठेव तोपर्यंत तिथं, नंतर नंतर ओपन कर, ठेव तिथं.
तुम्हाला बोलली मी, जे नाही भेटलं ना सोडून द्यायचं, येऊन जायचं ना.
नाही नाही, आता नाही, आता नाही, थांब, ते नंतर ओपन करायला लागेल. हा, ते बॉल आहेत ना, त्या बंदुकीमध्ये टाकायला लागतील. मित्रांनो, खोकलाच जात नाही माझा, अजून काहीतरी उपाय सांगा. ते औषध आणलंय, हे बघा, तुम्हाला औषध तर मी दाखवलं होतं. हे बघा, हे वाला औषध पितोय मी, पण काय ते कप सारखं एका सुका खोकला आहे, मला ते समजत नाही, जातच नाही. हे बघा, अर्धी बॉटल संपून टाकली मी. हा बघा किती, हे बघा अर्धी बॉटल संपून टाकली तरी काय जायचं नावच घेत नाही तो खोकला. हा त्रिशू, हा त्रिशू, आत्ता नको ना, थांब ना. त्याला तू कुंकू लावणार आहेस ना? हा मित्रांनो, ती कुठली पण नवीन वस्तू आणली ना, मस्त अशी कुंकू लावते ती, असं मस्त पूजा वगैरे करते छोटीशी ती, मस्त काय पण वस्तू आणली तरी ती त्याच्यात. हा थांब, ते अजून ते ओपन करायला लागेल, थांब. ते जिगू दिदी कुठे आहे बघ तर, बाहेर आहे का जिगू दिदी बघ. किती भाकरी बनवते गायत्री? दोनच भाकरी बनवते ना? मग आपली थोडीशी वांग्या बटाट्याची भाजी बनवून घ्या ना, वांगी आहेत ना.
नाही.
हां मस्त ते गावाकडचे कसे वांगे असतात ते, ते मिरचीवाले, हां हिरवे शेंगदाण्या लावून ते बनव ना.
हिरवे.
मी तिथं आज म्हणजे काय, आज एवढी काय गर्दी वाटत नव्हती. मध्ये जा खोकला ना येऊन जातो गायत्री.
तुम्ही भाकरी बनवा ना.
मी भाकरी बनवू? अरे यार, तू येऊन जाऊन माझ्यावरतीच काय येते गायत्री.
बनवत जा ना कधी.
मला आपले सबस्क्रायबर कमेंट्स करून सांगतात की गायत्री नुसता कंटाळा येतो म्हणे जेवण बनवायचा म्हणे, जेव्हा बघायचं तेव्हा एकदम कंटाळवाणी जेवण बनवते म्हणे गायत्री.
हा. अरे यार, माझ्यासारखे जेवण मन लावून कोणीच बनवणार नाही.
हा काय आलं?
समजलं काय? माझ्यासारखं जेवण मन लावून कोणीच नाही बनवणार.
मग व्हिडिओ चालू असताना तू अशी एकदम कंटाळल्यावानी का जेवण बनवते मग तू?
कुठे नंतर ठेवायची नाही, तब्येत खराब झाली भूषण, काय सांगू तुला.
हा अरे हा, नाही तसं आपले जेवढे पण सबस्क्रायबर आहेत ना, सगळ्यांना माहिती आहे की तुझी खरोखर तब्येत खराब झाली आहे. तुला कालच डॉक्टरकडे घेऊन गेलो होतो ना, काल की परवा?
वा. नाही का?
नाही ना, कालच गेलो होतो ना आपण, दुपारी गेलो होतो ना 12 वाजता.
हम्म. एवढे तिकडनं 2-2.5 वाजता आली, परत जेवण केलं, परत झोपली, परत संध्याकाळी जेवण बनवलं.
हा मित्रांनो, ते आम्हाला ना ते गावाकडची गोड शेव असते ना, गोड शेव आणि ती बालुशाही असते ना, ती खायची. मित्रांनो, जर आपले जळगाव वगैरे धुळ्यावरनं नंदुरबारवरनं जर कोण येणारे असतील ना, मला तसं मेसेज करा मित्रांनो. लागल्यास मी तुम्हाला तसं माझा कॉन्टॅक्ट नंबर देऊन देईल मी. ते गोड शेव.
मग तिथं जाणार घ्यायला त्यांच्या घरी.
अरे पण जे मुंबईमध्ये येणारे असतील, मग मी स्टेशनवरती जाईल ना घ्यायला.
बिचारे कधी जातील, कधी जातील, काय जातील, कधी आणतील.
<laughs> अरे नाही कोणी.
आपण इकडे जाऊया ना.
कुठं?
यात्रेला एरंगलच्या तिथं भेटते ना.
हा मित्रांनो, आता बघा म्हणजे पुढच्या महिन्याच्या ना 12 तारखेला ना इथं एरंगल म्हणून गाव आहे, तिथं जत्रा भरणार आहे. म्हणजे बीचवरती जत्रा भरते ती, खूप मोठी जत्रा भरते. जशी आपली सारंगखेडाची कशी जत्रा भरलेली आहे, सारंगखेडा बोरीस या गावाची कशी जत्रा भरते तशी.
एकच दिवस असते पण मस्त.
हा एकच दिवस जत्रा असते, पण खूप मस्त जत्रा असते मित्रांनो. आणि इथं ते पाळणा वगैरे, मोठमोठे पाळणा वगैरे असतात, बीचवरती असतात ना, डायरेक्ट समुद्राच्या लाटा येतात डायरेक्ट पायांजवळ, एवढी मोठी म्हणजे समुद्राच्या किनारी भरते जत्रा आणि एवढी मजा असते ना त्या दिवशी. आपला त्या दिवशी पण व्हिडिओ येणार आहे, जे म्हणजे 12 जानेवारीला आहे ती जत्रा. अजून टाईम आहे, तरी एक महिना आहे अजून, तेव्हा आपण त्या जत्रेचा व्हिडिओ बनवणारच आहेत.
गरम आहे थंडी नाही लागत आहे.
काय आलं?
गरम होतंय आता.
गरम आता तू गॅस जवळ येतं, गरमच होणार ना गायत्री.
थंडी लागायला पाहिजे, थंडीचे दिवस आहेत ना.
हा, घराच्या बाहेर निघ तर बरोबर थंडी वाजेल मग.
काय
तिथं मार्केटला असं थंड वाटत होतं.
एकटं फिरून आलं, मला नाही घेऊन गेलं.
हा, तुला सांगितलं होतं, दुपारीच बोललो होतो मी.
होतो काय खरं बोलता.
तुला गोडशेव आवडते का गायत्री खायला?
ना, मला बालुशाही आणि गोड शेव आवडते.
मला पण लय आवडते. आपली ती गुळाची असते ना, गुळ, त्याची बडीशोप लय आवडते मला. ती बडीशोप मस्त लागते.
बडीशोप, बडीशोप का गोडशोप?
गोडशेव, ते गोडशेव, सॉरी <laughs> मी बडीशेप बोलतोय.
हम्म.
गोडशेव, गोडशेव, गोडशेव बालुशाही मस्त लागतो. आणि आणि इकडे चिवडा पण नाही भेटत बघ तू, गावाकडे चिवडा भेटतो तसा ते फरसाण वगैरे टाकून सगळं.
मस्त लागतो.
हा.
सोमवारी गावाला आपल्या इकडं शनिवारी असतो तिकडे.
हा ना यार.
निजामपूरला सोमवारी असेल तर तेवढं मस्त रेडवाला चिवडा भेटेल ना.
चल ना काहीतरी गावीत जाऊन काहीतरी करू ना आपण.
चालेल.
हा, काय इथं नुसतं म्हणजे बेकार थकायला होऊन जातं काहीतरी, नुसतं दिवस रात्र मेहनत करायची.
हा. हा.
एक कुणाचा फोन आला गायत्री? कुणाचा आहे?
हाय.
आईचा? लांबकरीवाले आईचा? अच्छा, उचल ना बरं, काय सांगतायत. चालेल, झाले का तुझे भाकरी बनवून?
हा.
चालेल, बनव मग भाजी वगैरे आता.
हॅलो.
ते बघा दुपारची पण भाजी आहे, ते डाळ भात पण तसाच पडलेला आहे अजून.
हाय.
हा बघा इथं काय ठेवलंय.
हॅलो.
हा बघा भात गरम करून ठेवलाय तिने.
हा, येतोय.
हा रात्रीचा निंबू आहे, हिने कशाला कार्टून ठेवलाय काय माहिती इथं निंबू.
हा, तब्येत खराब झाली. बरेच दिवस झाले.
<laughs>
परत वाटायचे ना आज काय केले मारल्यावानी दुखत होते.
<coughs> तेव्हा माझ्या आईचा फोन आला आहे, म्हणजे गायत्रीच्या सासूचा आणि माझी आई. <laughs> फोन चालू आहे त्यांच्या आता. चालेल मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय. प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, प्लीज प्लीज हात जोडून रिक्वेस्ट करतोय, तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चालेल, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय. ए बाय बाय कर गायत्री. <laughs> चालेल मित्रांनो, बाय बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
हा.